फक्त 3 दिवस बाकी, e-KYC केली नाही तर पुढचे पैसे मिळणार नाहीत. नमस्कार लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी e-KYC प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी 31 डिसेंबर 2025 ही अंतिम तारीख असून आता फक्त शेवटचे 4 दिवस उरलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींनी आजच e-KYC प्रक्रिया पूर्ण करा, अशी विनंती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेली आहे. आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून आदितीताईने सर्व लाडक्या बहिणींना ही विनंती केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, येणाऱ्या 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला आपली e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. जर तुम्ही e-KYC पूर्ण केला नाहीत तर तुमचा लाभ बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, 31 डिसेंबर ही अंतिम तारीख आहे, म्हणजे शेवटची तारीख आहे. म्हणून महिला व बाल विकास मंत्री आदितीताईनं आपणाला विनंती केली आहे लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर आपली e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. जर तुम्ही e-KYC पूर्ण नाही केली तर तुमचा लाभ बंद होणार आहे. तुम्हाला पुढं लाभ अखंडपणे सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला e-KYC करून घ्यायचा आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी वितरणाच्या संदर्भात म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या वितरणाच्या संदर्भात कुठलीही माहिती दिलेली नाही. म्हणजेच आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये भेटू शकतो अशी दाट शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, मंत्री आदितीताई तटकरे यांनी जर आपणाला कुठलीही वितरणाच्या संदर्भात माहिती दिली तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून प्रूफ के साथ टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.